पाऊस, थंडगार वातावरण, चमचमीत झणझणीत खाण्याची इच्छा झाली असेल तर बनवा मिरची वडा. त्याच्यासाठी मोठ्या आकाराच्या पाच मिरच्या घेतल्या आहेत, एक बॉईल बटाटा, कोथिंबीर, कांदा एक बारीक चिरून, मीठ चवीनुसार, हिंग, हळद, लाल तिखट, धना जिरा पावडर, सिंपल मसाले आणि आमचूर पावडर. एक बटाट्याला मी सगळं अर्धा अर्धा चमचा घेतला आहे, हिंग पाव चमचा घेतला आहे आणि मीठ चवीनुसार. आणि ते छानपैकी एकजीव करायचं आहे. लाल तिखट एक चमचा घेतला आहे, कारण ही मिरची तिखट नाही आहे आणि देठाकडनं त्याच्या बिया काढल्या की अजून त्याचा तिखटपणा कमी होतो, कारण देठाकडे बिया बिया जिथे असतात तिथे त्याला थोडासा ति तिखट चटका असतो. पण ही मी ते चेक केले तेवढी तिखट नाही आहे, म्हणून त्या मसाल्यामध्ये थोडा लाल मिरची पावडर वापरली आहे. आता मध्ये चिरून त्याच्या बिया सगळ्या काढून घ्या आणि नंतर हे बटाट्याचं जे आपलं मिश्रण आहे ते त्याच्यामध्ये एकजीव करून भरायचं. आणि नॉर्मली आपण बटाटे वडे जसे तळतो चण्याच्या बेसनच्या बॅटरमध्ये सेम तसंच करायचं. ह्याच्यामध्ये थोडं चटपटीत आमचूर पावडर घातली आहे, त्यामुळे तिखट चटपटीत आणि एक छान टँगीवाली टेस्ट येते. तुम्ही आलं लसूण पेस्टही घालू शकता, मी नाही वापरली आहे. कांदा वापरला आहे, दाताखाली आल्यावर एक छान असा कुरकुरीतचा चव येण्यासाठी. मिश्रण छान एकजीव करून मिरचीमध्ये भरून घ्यायचं आहे, दाबून दाबून भरायचं आहे. जेवढे एक बटाट्याचं मिश्रण आहे पाच मिरच्यांमध्ये समान प्रमाणात भरून घेतलं आहे. आणि आता बेसन आपलं बनवायचं आहे. एकीकडे कढईत तेल कडकडीत करायला ठेवलं आहे. अगोदर पण मिरची वडा दाखवला, पण त्याच्यात मी बटाटा वड्याचं जे आपण बनवतो बटाटा घालून भाजी ती भरून केलं होतं. यावेळी मी थोडंसं वेगळे मसाले वापरले. आमचूर पावडर आणि मिरची आणि बटाटा याची चव अप्रतिम येते. थोडं लाल तिखट, तुम्हाला मिरची तिखट वाटत असेल तर लाल तिखट फार कमी वापरा किंवा नाही वापरलं तरी चालेल. एक मिरची खाल्ली मस्त सॉसमध्ये बुडवून, गोड चटणीमध्ये, अजिबात तिखट नव्हती ही मिरची, एकदम चमचमीत आणि मस्त. बॅटरमध्ये ओवा थोडासा, हिंग, चवीनुसार मीठ, थोडी हळद, पाणी घालून त्याला छान असं घोटून घ्या. बटाट्या वड्याचं जसं बॅटर बनवतो आपण तेवढं घट्ट बनवा. मिरची छान कोट झाली पाहिजे, जेणेकरून तळताना त्याच्या आतमधलं जे मसाला भरला आहे आपण बटाट्याचा तो बाहेर नाही आला पाहिजे.
आणि मस्त लागते. राईसबरोबर खा, नुसत्या किंवा चपातीबरोबर, भाकरीबरोबर. अप्रतिम अप्रतिम मस्त थंडगार वातावरण आणि बाहेर पाऊस आणि चमचमीत खाण्याची इच्छा झाली असेल तर बनवा मिरची वडा. त्याच्यामध्ये मिरच्या छान बुडवून कोट करून घ्यायच्या. कढईत तेल ठेवलं आहे, कडकडीत तेल करायचं आहे. तेल थंड नाही पाहिजे, म्हणजे छान ती कुरकुरीत होते मिरची. आणि नंतर मीडियम गॅस करून हलवून हलवून तळून घ्या, म्हणजे जेणेकरून मिरची आतमध्ये छानपैकी शिजली पाहिजे. आतमधलं जे मसाला आपण भरला आहे बटाट्याचा तो पण छान असा शिजला पाहिजे. ऑलरेडी उकडलेला बटाटा आहे, कांदा कच्चा आहे, पण तो शिजतो. आणि उलटे पलटे करून लाल रंग येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे.